तर एक महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय की Rohit Arya नावाच्या माणसानं जवळपास वीस ते बावीस मुलांना ओलीस ठेवलेलं होतं आणि गेल्या पाच दिवसांपासून या भागामध्ये शूटिंगचं ऑडिशन चालू असल्याची माहिती आहे. पण आणि ऑडिशनच्या नावाखाली ही लहान मुलं या ठिकाणी गेल्या पाच ते सहा दिवसांपासून येत होती. मात्र आज दुपारी या व्यक्तीनं, रोहित आर्यनं या लहान मुलांना जेवणासाठी बाहेर सोडलं नाही तेव्हा हा सगळा प्रकार उघडकीस आला आणि तेव्हा ही संपूर्ण घटना समोर आली की जवळपास वीस मुलांना या Rohit Arya नावाच्या मनोरुग्णानं ओलीस ठेवलेला आहे, एका रूममध्ये डांबून ठेवलेलं आहे. तर त्या फक्त पोलिसांशी बोलणं करायचं आहे, पोलिसांशी चर्चा करायची आहे, हीच त्याची मागणी आहे. मी दहशतवादी नाहीये किंवा कोणतीही आर्थिक मागणी देखील या व्यक्तीनं केलेली नाहीये, मात्र केवळ पोलिसांशी चर्चा करायची आहे याच मागणीसाठी आणि याच भूमिकेसाठी त्यानं हे पाऊल उचललं. तर आता या सर्व वीस मुलांची सुटका करण्यात आलेली आहे. त्यामुळे अशा ठिकाणी पालकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, एक महत्त्वाची सूचना आहे ही की बाबा आपण आपल्या पालकां पाल्यांना कुठे पाठवतोय ऑडिशनसाठी, या संपूर्ण घटनेची, या संपूर्ण ज्या ठिकाणी आपण मुलांना क्लासेससाठी पाठवतो किंवा ऑडिशनसाठी पाठवतो या सगळ्या ठिकाणची माहिती तुम्ही पूर्णतः करून घ्या. एक मोठी घटना घडलेली आहे. अगदी थोडक्यामध्ये या लहान मुलांचा जीव वाचला, कारण की या व्यक्तीनं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक धमकी देखील दिलेली की माझी चर्चा झाली नाही पोलिसांशी तर मी संपूर्ण जागा पेटवून देईन. स्वतःला देखील जाळण्याचा जाळण्याचा प्रयत्न तो करणार होता, शिवाय या लहान मुलांचा जीव देखील तो धोक्यात घालणार होता. त्यामुळे पालकांसाठी एक मोठा अलर्ट आलेला आहे. आज मोठी घटना घडली आहे, एकदम अगदी थोडक्यामध्ये या लहान मुलांचा जीव वाचलाय. घटनास्थळी पोलीस, अग्निशमन दल शिवाय इतर पथक देखील, एनएसजी कमांडो देखील पोहोचले, त्यामुळे या वीस मुलांची सुटका करण्यात आली आहे. डांबून ठेवलेल्या वीस मुलांची आता सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे. पवईच्या आर ए स्टुडिओमधना हा संपूर्ण प्रकार घडलेला होता. मुलांना ओलीस ठेवणाऱ्याला देखील आता पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. तर हीच ती व्यक्ती आहे ज्याला आपण टीव्ही स्क्रीनवर पाहतोय, Rohit Arya असं या व्यक्तीचं नाव आहे आणि गेल्या पाच सहा दिवसांपासून त्यांनी हे नाट्य सुरू केलेलं होतं. लहान मुलांना त्यांनी ऑडिशनसाठी चित्रपटांमध्ये, सिनेमांमध्ये, सिरियल्समध्ये काम करण्याच्या आश काम करण्याची आशा दाखवून त्यांना ऑडिशनला बोलवलं आणि अखेर आज त्याचा जे संपूर्ण नाट्य होतं त्यांनी ते समोर आणलेलं आहे. दुपारी जेवणाची वेळ होती आणि या वेळेत त्यांनी या लहान मुलांना बाहेर सोडलं नाही तेव्हा हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. तर आता या पोलिसांकडून या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि पोलिसांकडून या आरोपीची आता कसून चौकशी केली जाते.
तर आपण ही दृश्य आपण पाहतोय, दोन दृश्यांच्या माध्यमातून. एका बाजूला आरोपी Rohit Arya आहे ज्याला आता अटक करण्यात आलेली आहे, तसंच दुसरी दृश्य आपण पाहतोय आर ए स्टुडिओ मधली, ज्या स्टुडिओमध्ये लहान मुलांना जवळपास वीस एक मुलांना डांबून ठेवण्याचा प्रकार घडलेला आहे. आणि आता
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.